तळा येथे भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात इसम जखमी, नगरपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष. तळा शहरात भटक्या कुत्र्यांची पुन्हा एकदा दहशत निर्माण झाली असून भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात इसम गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की तारणे येथील लक्ष्मण पतारी हे तळा मांदाड या रस्त्यावर उतरले असता त्यांच्यावर अचानक 3 ते 4 कुत्र्यांनी हल्ला चढवला. अचानकपणे झालेल्या हल्ल्यामुळे लक्ष्मण पतारी हे अक्षरशः खाली कोसळले. सुदैवाने त्याच ठिकाणी असलेले सामाजिक कार्यकर्ते गुरुदास तळकर यांनी त्यांची कुत्र्यांच्या तावडीतून सुटका केली व त्यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तळा बाजारपेठ परिसरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून या भटक्या कुत्र्यांच्या टोळीने शहरात अक्षरशः उच्छाद मांडला आहे. यातील काही जण येणाऱ्या जाणाऱ्या माणसांचा व वाहनांचा भुंकत जाऊन पाठलाग करत असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. लहान मुले, आबालवृद्ध, वाहन चालक, दुचाकीस्वार यांच्या अंगावर धावून जखमी करण्याचे प्रकारही काही वेळा घडले आहेत. या भटक्या कुत्र्यांबाबत वारंवार कळवूनही तळा नगरपंचायत जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही नागरिकांकडून केला जातोय. तळा नगरपंचायत प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन भटक्या कुत्र्यांबाबत कार्यवाही करून त्यांचा कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी तळावासियांकडून करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.